आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया तुळशीचे पूजन पूर्वी कुणी कुणी केले होते, कोणत्या देवांनी केले होते, तुळशी पूजनाने काय फळ प्राप्त होते, तुळशी कधी तोडू नये. फार पूर्वी नैमिषारण्यात 88,000 ऋषीवर बसले होते. त्यांनी सुतांना विचारले की आपण आम्हाला तुळशीचे महात्म्य काय आहे ते सांगावे. त्यावेळी तेथे अनेक श्रेष्ठ ऋषी व भक्त देखील उपस्थित होते. हेच महात्म्य इंद्रदेवाने व भक्त प्रल्हादाने देवगुरु बृहस्पतींना सांगायला विनंती केली होती. त्यांनी मंगळदेवाने ग्रहाने तुळशीचे पूजन केले म्हणून तो धरणीपासून निर्माण झाला व त्यास भूमिपुत्र असे म्हणतात. मंगळग्रहाच्या मंत्रातच हे वर्णित आहेत. धरणीगर्भ संभूतम विद्युत्कांती समप्रभम कुमारम शक्त्यस्तंच मंगलम प्रणमाम्यहम. त्यामुळेच त्यास तेजस्वी कांती निर्माण झाली, प्राप्त झाली. श्रीरामांनी तुळशीचे पूजन केले, त्यामुळे ते रावण व कुंभकर्णाचा वध करू शकले. श्री गणेशाने पूजन केले, त्यामुळे त्यास 14 विद्या प्राप्त झाल्या. तुळशीचे काष्ट उगाळून गंध कपाळी लावावा, तुळशी माळ गळ्यात घालावी, श्रीहरीचे नाम अखंडपणे घेत राहावे, त्यामुळे अश्वमेध यज्ञ केल्याचे फल प्राप्त होते. तुळशीचे काष्ट शुद्ध तुपात बुडवून धुपासारखे प्रज्वलित केले तर सहस्र गोदानाचे पुण्य प्राप्त होते. देवाजवळ नैवेद्य दाखवताना त्यावर तुळशीपत्र ठेवणे आवश्यक असते, त्यामुळे तो नैवेद्य भगवंतास प्रिय होतो. तुळशी वृक्षाच्या मुळाजवळची माती किंचित घेऊन अंगास लावून स्नान करावे. पितरांना संतुष्ट करण्यासाठी तर्पण केले जाते, पण ते देखील तुळशीशिवाय अपूर्णच असते. वाईट स्वप्न दिसत असल्यास कोर्ट कचेरीतील वाद मिटण्यासाठी, कारागृहातून सुटका होण्यासाठी, रोग निवारणासाठी भगवान विष्णूंचे पूजन करावे व त्यांना तुळशी अर्पण करून प्रार्थना करावी, ज्यामुळे आपल्या अनेक समस्यांचे निवारण होते. दारिद्र्य निवारणासाठी भाद्रपद शुक्ल चतुर्दशीस 1000 बेलपत्र, दुर्वांकूर, तुळशीच्या मंजिरी भगवान विष्णूंना अर्पण कराव्यात किंवा यापैकी जे शक्य होईल ते अर्पण करावे. तुळशीची मंजिरी कशी तोडावी याबाबत ग्रंथात सांगितलेले आहे. तुळशीच्या मंजिरीच्या खाली 2 पाने असावीत, फक्त मंजिरी तोडू नये. एकादशीस तुळशीचे पूजन करावे. असे पूजन पूर्वी पार्वती देवीने, सावित्री मातेने, अरुंधतीने केले आहे. तुळशी केव्हा तोडू नये याबाबत ग्रंथात सांगितलेले आहे. संक्रांत, द्वादशी, रविवार, शुक्रवार व्यतिपात ज्या दिवशी असेल त्या दिवशी व नेहमीसाठी रात्री कधीही तुळशी तोडू नये. तुळशीला नमस्कार करताना म्हणावायचा एक मंत्र: यन्मूले सर्व तीर्थानी यन्मध्ये सर्व देवता यदाग्रे सर्व वेदेभ्यो तुलसी त्वाम नमाम्यहम. मंत्र येत नसेल तर फक्त नावे घ्यावीत. तुळशी, श्री, लक्ष्मी, विद्या, यशस्वी, धर्माधर्म, देवी, सखी, शुभ, अचळ, अमिला, अमळ. तुळशीचे व रुद्राक्षांचे मणी एकत्र करून 108 मण्यांची माळ तयार करावी व भगवान विष्णूंच्या नामाचा जप करावा. यामुळे सर्व मनोरथ पूर्ण होतात. संतती प्राप्तीसाठी रोज तुळशी पूजन 1 वर्षापर्यंत केले असता तिच्या कृपेने संतती प्राप्ती होते. फार पूर्वी शरभ नावाचा राजा राज्य करीत होता. त्यास सर्व सुख होते, पण संतती प्राप्ती नव्हती. त्याने 1 वर्षपर्यंत हे व्रत केले व त्यास संतती प्राप्ती झाली. तसेच फार पूर्वी त्रेतायुगात राजा दशरथ अयोध्येत होऊन गेलेत. त्यास देखील संतती प्राप्ती होत नव्हती. त्याने एक दिवस कौशल्या मातेजवळ हे विचार सांगितले. तिने सांगितले, 1 वर्षापर्यंत आपण दोघेही तुळशीचे पूजन करू. त्याने ऐकले व दोघांनी 1 वर्षापर्यंत हे व्रत केले. त्यामुळे राजा दशरथास भगवान विष्णू प्रसन्न झाले, तर कौशल्येस तुळशी माता प्रसन्न झाले. त्यांना वर मागण्यास सांगितले. दोघांनीही एकच इच्छा प्रकट केली, आम्हाला संतती नाही तरी संतती प्राप्त व्हावी. त्यांनी सांगितले, तुम्हाला भविष्यात 4 पुत्र प्राप्त होतील. तथास्तु म्हटले व अदृश्य झाले. पुढे यथावकाश त्यांना प्रभू श्रीराम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न असे 4 पुत्र प्राप्त झाले. ही सर्व माहिती स्कंद पुराण कार्तिक महात्म्य अध्याय 1 ते 5 मध्ये वर्णित आहे. ती संक्षिप्त करून या व्हिडिओत प्रस्तुत केली आहे. आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.